बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. श्री jotiba विकास प्राधिकरण आणि अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचा जिल्हाधिकारी कार्यालयात सादरीकरण करण्यात आलं. 7000 भाविकांची एकाच वेळी सोय होईल अशा पद्धतीनं दर्शन मंडप उभारण्याचा आराखड्यात प्रस्तावित आहे. अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 11.5 एकर जमीन लागणार आहे. त्यासाठी 4.5 एकर जमीन संपादित करावी लागेल. तर jotiba विकास प्राधिकरणासाठी 262 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यातील काम सुरू करण्यासाठी जलद गतीनं कार्यवाही करण्याच्या सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. चौंडी इथं झालेल्या राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा आणि jotiba विकास प्राधिकरणासाठी निधीची घोषणा झाली. या दोन्ही कामांसाठी तयार केलेल्या आराखड्याचा जिल्हाधिकारी कार्यालयात सादरीकरण करण्यात आलं. अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्यासाठी 11.5 एकर जमीन लागणार आहे. त्यासाठी अजून 4.5 एकर जमीन संपादित करावी लागणार आहे. पहिल्या टप्प्यात मंदिर परिसराचं सुशोभीकरण केलं जाईल. 7000 भाविकांची सोय होईल अशा पद्धतीनं दर्शन मंडप उभारला जाईल. दर्शन रांगेत भाविकांसाठी बैठक व्यवस्था, स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी अशा सुविधा पुरवल्या जाणार आहेत. दुसरीकडे श्री jotiba विकास प्राधिकरणाचा 262 कोटींचा आराखडा सादर करण्यात आला. jotiba मंदिर सुशोभीकरणासाठी 55 कोटी, यमाई मंदिर देखभाल दुरुस्तीसाठी 25 कोटी, मुरलीधर तलावाच्या सुशोभीकरणासाठी 10 कोटी, चव्हाण तलावाच्या विकासासाठी 20.5 कोटी, कर्पूर तलावासाठी 7 कोटी 65 लाख, नवे तळे परिसरात 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती आणि सुशोभीकरणासाठी 25 कोटी, ज्योतिस्तंभासाठी 15 कोटी 30 लाख, केदार विजय गार्डनसाठी 20 कोटी 40 लाख, चाफेवनसाठी 10 कोटी, घनकचरा व्यवस्थापनासाठी 27 कोटी आणि jotiba डोंगरावर येणाऱ्या पायवाटांच्या रुंदीकरणासाठी 21 कोटी रुपये अशा पद्धतीनं आराखडा तयार करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन ही विकास कामं तातडीनं सुरू करावीत अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. हेरिटेज इमारतीच्या बाबतीत अधिक दक्षता घ्यावी असं सांगत पुरातत्व विभाग विकास कामांमध्ये अडचणी निर्माण करण्याचं काम करतो असा टोला पालकमंत्री आबिटकर यांनी लगावला. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, संपत खिलारी, शिवराज नायकवडे, तुषार बुरुड यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते.